लक्ष्मण हाके विजयसिंह पंडितांच्या समर्थकांचा गेवराईत राडा, 14 जणांवर गुन्हा दाखल. बीडच्या गेवराई शहरात दोन गटांमध्ये झालेल्या राडा प्रकरणाने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी लक्ष्मण हाके यांच्यासह तब्बल 14 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गटातील समर्थकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला असून गेवराई पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. गेवराई शहरात काल सोमवारी दोन गट आमनेसामने आले. परिस्थिती चिघळू नये म्हणून पोलिसांनी पूर्वीच लक्ष्मण हाके यांना प्रतिबंधात्मक नोटीस बजावली होती. मात्र त्यानंतर हाके गेवराईत उपस्थित राहिले आणि दोन्ही गटातील वाद वाढला आणि वातावरण तणावपूर्ण बनले. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जावळे लक्ष्मण हाके यांच्यासह 14 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दोन्ही गटातील समर्थकांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत गोंधळ घातल्याने कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आणि त्यामुळे पोलिसांनी दोन्ही गटांवर कारवाई केली आहे. दरम्यान या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. गेवराई येथील या राडा प्रकरणामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासनाने शिस्त राखण्याचे आवाहन केलं आहे. आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही, कारण या घटनेदरम्यान ते मुंबईमध्ये होते. गेवराई शहरामध्ये लक्ष्मण हाके आणि आमदार पंडित समर्थक हे आमनेसामने आले होते आणि आता लक्ष्मण हाके यांच्यासह पंडित समर्थकांवर अशा एकूण 14 जणांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे.
सुव्यवस्था बाळगणारे, पाळणारी माणसं आहोत. आम्ही न्याय हक्क आणि लोकशाही मार्गानं आम्ही महाराष्ट्र शासनाला जी भाषा समजते त्या भाषेमध्ये आम्ही आमचं ओबीसीचं आंदोलन उभं करू.
Bureau report, SBN Marathi, Beed.